नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. देशात अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या वन नेशन वन इलेक्शन या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळात मंजुरी मिळाली आहे. तेव्हापासून सत्ताधारी पक्ष या विधेयकाचं समर्थन करतायत तर विरोधी पक्ष कडाडून विरोध करतायत. भाजपाने स्वतःच्या हितासाठी हे विधेयक मंजूर केलं असल्याचे आरोप केले जात आहेत. मात्र वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय आणि याला एवढा विरोध का होतोय आणि त्यामुळे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांच्या आयुष्यात नेमके काय बदल होणार आहेत, पाहूया टॉप न्यूज मराठीचा special report. One nation one election याचा थेट अर्थ एक राष्ट्र एक निवडणूक असा आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर देशातील लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या एकाच वेळी घेतल्या जातात. याचाच अर्थ आमदार, खासदार, नगरपालिका आणि महानगरपालिका सदस्य निवडून देण्यासाठी मतदार एकाच दिवशी एकाच वेळी मतदान करतात. त्यामुळं दरवर्षी कोणत्या ना कोणत्या राज्यात सुरू असलेली निवडणुकांची तयारी, त्यावर निवडणूक आयोगाचा होणारा खर्च आणि वारंवार लागणारे आचारसंहिता हे सर्वच टाळता येईल. म्हणजेच देशात दर पाच वर्षांनी एकाच वेळी सर्व पदांच्या निवडणुका होतील. वन नेशन वन इलेक्शन हे बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित विधेयक वादाच्या भोवऱ्यात का आहे, हे मोठ्या प्रमाणात प्रादेशिक पक्षांकडून या विधेयकाला विरोध नेमका का होतोय हे देखील जाणून घेऊयात. या विधेयकामुळे केंद्र सरकारचा सर्व निवडणुकांवरचा कंट्रोल राहील, ज्यामुळे राज्यांना स्वतःचे असलेले वेगळे अधिकार नष्ट होऊन जातील असं विरोधकांकडून सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे निवडणूक खर्चाच्या बाबतीत बोलताना विरोधक दोन्हीकडे तितकाच खर्च होईल असं सांगताना दिसून येत आहेत. तीन निवडणुका वेगवेगळ्या घेतल्या काय आणि तीन निवडणुका एकाच वेळी घेतल्या काय, दोन्हीकडे खर्च तेवढाच होईल. त्यामुळं खर्चाचं कारण पुढे करून भाजपा स्वतःचं हित साधतंय असा आरोपही केला जातोय. वन नेशन वन इलेक्शन हा मुद्दा कायमच भाजपाच्या जाहीरनाम्यात राहिला आहे. मात्र ही निवडणूक प्रक्रिया अंमलात आणण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार आहे. यासाठी लोकसभेत तीनशे त्रेसष्ट खासदारांचा पाठिंबा तर राज्यसभेत एकशे सहासष्ट आणि पन्नास टक्के राज्यांचं समर्थन आवश्यक आहे. त्यामुळे या विधेयकाला होत असलेला विरोध पाहता आवश्यक असलेला पाठिंबा मिळून घटना दुरुस्ती होणार का हे पाहणंही आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.